खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागासह शहरी भागातील युवकांना रोजगाराचे दालन खुले व्हावे म्हणून शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने खोपोलीतील भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. रोजगार मेळाव्यातून शंभर टक्के रोजगार उपलब्ध करून देण्याचा संकल्प आहे, तरी तरुण तरुणींनी सहभागी होण्याचे आवाहन तालुका चिटणीस किशोर पाटील यांनी केले आहे. बारावीपासून पदवीधर झालेल्या तरुणांसाठी हा मेळावा घेण्यात येणार असून बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळावे यासाठी शेकाप राज्य खजिनदार अतुल म्हात्रे यांच्या पुढाकाराने रोजगार मेळावा जिल्हाभर आयोजित केला आहे. हा रोजगार मेळावा खोपोलीतील समर्थ मंगल कार्यालयात शनिवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी होणार आहे. नोकरीच्या शोधात असणाऱ्या तरुणांसाठी ही सुवर्णसंधी शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. गुणपत्रिका, आधार कार्ड, दोन छायाचित्र, बायोडेटा, पॅन कार्ड आदी कागदपत्रे आवश्यक असणार आहेत. अधिक माहितीसाठी रोजगार विभाग सत्याहत्तर दहा एक्क्याऐंशी शहाण्णव एक्क्याऐंशी येथे संपर्क साधावा व नोंदणीसाठी दिलेल्या लिंकमध्ये नोंदणी करा असे आवाहन किशोर पाटील यांनी केले आहे.
भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं खालापूर तालुक्यातील युवक आणि युवतींसाठी एक रोजगाराची एक सुवर्ण संधी घेऊन आम्ही येत्या चार तारखेला एक भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आमचे पक्षाचे राज्याचे खजिनदार अतुलजी म्हात्रे साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम संपूर्ण जिल्ह्यात शेतकरी कामगार पक्ष राबवत आहे. त्याचाच एक भाग म्हणून येत्या चार तारखेला खालापूर तालुक्यातील युवक युवतींसाठी आपण समर्थ मंगल कार्यालय खोपोली या ठिकाणी या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्यामध्ये अनेक चांगल्या कंपन्या, बँका किंवा ज्या नोकरी देऊ शकतील अशा माध्यमातून ज्या एजन्सीज त्या ठिकाणी येणार आहेत त्यामध्ये निश्चित शंभर टक्के युवकांना नोकरीची हमी आम्ही या ठिकाणी देतोय. याचा फायदा खालापूर तालुक्यातील युवक आणि युवतींनी जास्तीत जास्त प्रकारे घ्यावा अशा प्रकारचं आवाहन मी आपल्या तुमच्या माध्यमातून आम्ही करतोय. भारतीय शेतकरी कामगार पक्ष हा निश्चितच एक सर्वसामान्यांसाठी काम करणारा पक्ष असल्यामुळे अशा प्रकारचे उपक्रम आम्ही नेहमीच राबवत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून येत्या चार तारखेला समर्थ मंगल कार्यालय या ठिकाणी येऊन या बाबतीची एक लिंकसुद्धा आम्ही सोशल मीडियावरती टाकलेली आहे. त्यामध्ये आपला फॉर्म रजिस्टर करून चार तारखेला या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने युवक आणि युवतींनी येऊ येऊन या रोजगार मेळाव्याचा फायदा घ्यावा अशा प्रकारचं आवाहन मी या निमित्तानं करतोय.
Bureau report, news forty six Raigad, Khopoli.